मित्र हो, आज आपण मळदच्या मैदानात होतो. मळदच्या मैदानात एक आदत एक बैल हे मैदान झालं आणि त्या मैदानात गुलालाचा मानकरी ठरलेला आहे राजा आणि रुस्तम. नमस्ते आपडावर, काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
नमस्ते. गुलाल म्हणजे आज कसं आता आम्ही नवीन खरेदी केली, आज पहिलंच मैदान होतं, घरची गाडी पळवली.
हां, ही वासरू रुस्तम, हां, कुठून घेतले?
हां हां नवीन रुस्तम रुस्तम हां, आमच्या इथलंच आहे, कारुंड्यातलंच घेतलं होतं मी गावातलं
तिथलंच. मग आज तुम्ही घरचीच गाडी पळवली म्हणा.
घरचीच गाडी. हा, एक आमचं हे शेट आहे ना, त्यांच्या म्हणजे मिसेसच्या नावानंच गाडी म्हणजे खरेदी केली.
हां,
सौ जान्हवी कुणाल चव्हाण, पुणे पुण्यात आहे ते.
बर बर, हां हां,
आणि हे आपलं त्यांचं आहे डेव्हलप डेव्हलप चांगलं आहे, त्यांच्या ह्यानंच घेतली आपण त्यांची खरेदी त्यांच्या ह्यानं.
बर. गाडी आता फायनलला कडच्या तासा होती पब्लिकनं.
हां, फायनलला फायनलला पब्लिकला होती.
हां, गाडी चांगली आली व्यवस्थित.
नाही, गाडी चांगली पळत होती, पण आता शेवटी कडनं पळाय थोडासा प्रॉब्लेम होतो, तासात गेली गाडी. असा नंबर झाला, पण आता तास लॉबी झाल्यामुळे आपल्या शेवट नंबर मिळाला, एवढंच.
<laughs>
असं त्या गुलालाच पात्र आहे, त्यात वाज आनंद आहे, दुसरं नाही काय.
पहिलंच मैदान आहे.
पहिलं मैदान. हां हम्म.
पहिलं मैदान, हां, पहिलं मैदान वासराचं आणि ते तुम्ही त्यासाठी समाधानी.
हां, मस्त गटशी मी मस्त अंतरानं काढला आपण, पण फायनलला कड लागली.
ह्याचं नियोजन कसं तुम्हीच केलं का?
हा, आम्हीच आमच्या टीमनंच केलं समजास.
विचार करून
हा, विचार करूनच आपलं जाऊ आहे मैदान म्हणून आलो समजा.
काय सांगताल विशाल?
काय घरची गाडी आहे, विचार करायची जास्त गरज पडत नाही.
हां
सकाळी दहा वाजता विचार झाला आहे,
सकाळी दहा वाजता नियोजन झालं, आलो घेऊन,
हां,
हे आल्या पावती टाकली.
झाला फायनल.
होय ना,
हां, शेवटच्या गटात पळालो, शेवट सीमित पळून शेवट तास आलो आपण आणि शेवट नंबर बी आला.
शेवटच्या काय अठ्ठावीसव्या गटात पळलोय, शेवटचा तास आलं, पण असं त्या गुलाला महत्व आहे,
हां हा,
होय ना, सगळं शेवट शेवट.
सगळं शेवट
शेवट शेवटच झाला.
हां हां, पण काय होतंय, गुलाल गुलाल मिळणं महत्वाचं आहे सगळ्यात महत्वाचं आहे.
गुलाल महत्वाचा आहे. हा.
बरं, आपण आता जराशी रुस्तमचे विचारू.
हम्म.
भैया, पहिल्यांदा तुमची ओळख सांगा.
माझं नाव कुणाल संजय चव्हाण.
हं.
मा- माझ्या बायकोचे नाव म्हणजे घेतली खरेदी नवीन जावली, जास्त पण पुण्याला असतो आम्ही.
तुम्ही राहणार? बरं, जावले पण पुण्याला.
जावली डेव्हलप वगैरे सगळं केले.
रुस्तम आता घेतला नवीनच, सगळं आप्पा ड्रायव्हरच्या आणि तुमच्या सगळ्या टीमच्या नियोजनात, विशाल शेठचं नियोजन आहे.
हम्म. हो, आपा ड्रायव्हर विशाल शेठ, विशाल शेठ, आकाश मासुगडे, परत सु सुधीर शेठ आहेत.
बरं, हां हां, सगळी टीम म्हणा, काय एका
आपले सगळे सगळी टीमच म्हणजे अक्षय आडाव हां हां
हां
दुसरा माणूस इकडे तिकडे राहिलेला असतो.
हां.
कसं काय काय सांगा रुस्तम विषयी?
नाही, चांग चांगली वस्तू म्हणजे आ- आपा ड्रायव्हर यांच्या नियोजनात त्यांनी म्हणजे मिळवून दिली चांगली वस्तू.
आता बघा, आपण बोलतोय ते वासरू कसं बघतोय. हां हां,
हां, नाही असं आहे.
नाही नाही, वस्तू वस्तू चांगली आहे, म्हणजे लाभली आम्हाला अशी चांगली.
होय ना. हां,
दोन्ही खांदी चांगली पडत वस्तू.
तुम्ही ह्या क्षेत्रात कधीपासून आहे?
आधीपासूनच आहे, पण जरा चर्चेत नाही अजून. म्हणजे आपा ड्रायव्हर आमचे गुरुच, म्हणजे यांनी त्यांच्यामुळेच आम्ही क्षेत्रात आहे.
नवीन नाद आहे.
होय ना.
हां, नवीन नाद आहे आपलं, म्हणजे हाय आपामुळेच.
मग खोंडाची ह्याची माहिती सगळं इकडेच आहे का? ओके. विशाल, विशाल काय सांगाल रुस्तम विषयी, काय सांगाल आणि कसं नियोजन काय?
काय नाही, चांगलं वासरू आहे, दोन्ही खांदे पळतं या,
हम्म.
घेऊन दिलंय आपणच यांना, पारख आपली आहे.
हम्म.
हाय आता बघू नशिबात कसं पुढं भविष्यात काय.
दोन्ही खांदे पब्लिक, आता तर पब्लिकनं पळताना मला
दोन्ही खांदे आहे, दोन्ही खांदे नाही, दोन्ही खांदे आतनं पळतोय आता सध्या तरी, पण आम्ही त्याला लवकरच दोन्ही खांदे कडनी पळवूया.
होय ना.
हां,
आणि मग अं, कसं काय राजा आणि हीच गाडी पळवायची घरची, ही कसं ठरवलं तुम्ही?
काय विषय, पहिरं बाहेरनं मागत बसण्यापेक्षा आपलं घरची गाड्या दोन्ही बैल एका जागेवर आहे ती अं, पळती.
हम्म.
मैदानाची माहिती नव्हती, अचानक मैदान कळलं आम्हाला.
होय का?
लक्षात आलं.
हा, एवढी चर्चा नव्हती ना या मैदानची.
हं. बर बर बर.
आता सकाळी दहा वाजता यांचा परत मी मोहर आलतो, यांचंच मागून पुन्हा यायला म्हणलं इथं बैल घेऊन हाय मैदान असं तसं यायला म्हणलं या मग होईल काहीतरी साजरं.
हां. होय ना?
आली गाडी बी नोंदवली, शेवट पडली गाडी बी चांगली राहिली बी. मग
कसं आहे का माहिती, ज्या गोष्ट होणार आहेत ना ते कुठून बी नियोजन होतं,
हो हो होत होत राहतंय,
योगायोग पाहिजे.
योगायोग.
योगायोग लागतोय.
नाही. विचार, आजचं गुलालाचं श्रेय कुणाला द्यायचं?
हे आमची सगळी टीम आहे, ह्यांना श्रेय देणार. ज- सकाळपासून हे झटले ते म्हणल्यावरती ह्यांनाच द्यावं लागणार आहे हा, सकाळपासून.
आता श्रेय हे असेल आणि आजचा गुलाल कुणाला समर्पित करा?
हां, नंदीला. काय ह्या दोन्ही बैलांना समर्पित का का केला तरी चालेल.
हां.
हे दोन्ही बैल पळते ते आपले, त्यांच्या आशीर्वादाने सगळं चाललंय.
होय ना?
हां.
आपण वाटतंय गट सुद्धा सुट्टा काढला आणि सेमी सुट्टा काढला.
हा, गट गट सेमी सुट्टा काढला नाही काय, गाडी फायनलला बी एकदम सुट्टी पळत होती.
होय ना? हम्म, हम्म.
कडे असल्यामुळे जरा लॉबी झाली गाडी आपली, म्हणून आतून असती गाडी तर मग सुट्टाच एक नंबर बी झाला असता, काय विषय.
बर. <laughs> गाडी चांगली पळाली.
गाडी पळत होती चांगली, त्यामुळे काय अडचण नव्हती आपल्याला.
आता काय सगळं स्वतः तुमचंच नियोजन, तुमचीच बैल.
हा हो तेच की.
हम्म?
नाही घरचं समजा असल्यामुळे काय एवढं आपल्याला म्हणजे काय वाटत
आता
काय भविष्यात घरचीच गाडी आहे, त्यामुळे पुन्हा एकदा
नाही.
म्हणजे महाराष्ट्र केसरी दत्ताभाऊंचा राजा
पळेल गाडी.
हम्म राजा हा.
आणि तुमचा, म्हणजे तुमच्याकडे सगळं नियोजन आहे त्यामुळे तुमचा म्हणायचं.
हो हो. हम्म.
आणि हा रुस्तम बी तुमचा आता घरचा, ही अशी घरचीच गाडी तुम्ही पळवली.
हा घरची गाडी मग तसं श्रेय आम्ही राजाला देऊ, कारण काय होतंय की आता बैल हिथं आहे आपल्या इथंच असतो गोट्यावर.
हम्म.
नवीन वासरू घेतले पहिल्यांदा गुलाल त्यानं घेऊन दिला, त्याच्यामुळं त्याला श्रेय पहिलं आमचं तर माझ्यातर्फे तर जाते राजाला, मग बाकी काय काय असं.
होय ना?
हा
कसं असतं, एखादा गुरु बी महत्वाचा आहे.
हा कामावर देवतो म्हणजे त्यानं आपल्याला
नाही, बैल आहे, बैल महत्वाचा. शहाणेपणात सांभाळून घेऊन अं, ह्या रानाला बैल गा- घेऊन येतोय म्हणजे चांगलं.
वासर सांभाळून पळवायचं.
वासरं सांभाळून पळतो या, त्याला महत्व आहे या.
हम्म.
बैल वासरं किती असतील हो, पण बैल शहाणा दोन्ही खांदी पब्लिकचा बेताडा.
आता परत ही घरची गाडी पळताना
हा शंभर टक्के पळणार पळती गाडी त्यामुळे काय.
शंभर टक्के शंभर टक्के. काय घरचीच गाडी आहे ते काय आम्हाला
होय ना?
हा.
<laughs> घरची गाडी.
निश्चितच तुम्हाला अं, पुढच्या भावी काळासाठी रुस्तम आणि राजाला शुभेच्छा असतीलच, पण रुस्तम हा नक्कीच आज रुस्तम नाव तुम्ही ठेवलं ना तर रुस्तम हिंद नक्कीच तो किताब मिळ मिळवणार ह्याची खा खात्री आहे आपल्याला.
हां,
आणि ते तुम्हाला शुभेच्छा देऊन अं, पुन्हा एकदा सगळ्या टीमला शुभेच्छा, अं, खोंडासाठी तर सेपरेट शुभेच्छा असतील. आणि आपण थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.